जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यात वाढत्या धर्मातर आणि ख्रिश्चनरीच्या मुद्द्यावरून आंदिवासी संस्कृती व रूढी परंपरा रक्षक आक्रमक झाले आहेत. या संदर्भात आदिवासी संस्कृती व रूढी परंपरा रक्षक उमेश मणजी गावित यांनी आज पत्रकार परिषदेचे आयोजन करून त्यात माहिती दिली आहे. यावेळी आदिवासी संस्कृती व रूढी परंपरा रक्षक समितीचे राजेंद्र गावित यांच्यासह समिती सदस्य उपस्थित होते. नंदुरबार जिल्ह्यातल्या एकट्या नवापूर तालुक्यात दोनशेहून अधिक चर्च अनधिकृतरित्या बांधल्या गेल्याचा आरोप करत, दुसरीकडे कागदोपत्री दाखल्यांवर आदिवासी सवलतींचा लाभ घेण्यासाठी कोणाही ख्रिश्चन धर्म लावत नसल्याने याबाबत चौकशी होऊन याबाबत तातडीने कार्यवाही करण्याची मागणी करण्यात आली आहे. नवापूर तालुक्यात याच अनुषंगाने एकशे सोळा ग्रामपंचायतींमध्ये माहिती अधिकार अर्ज देऊनही अधिकृत ख्रिश्चनांची माहिती दिल्या जात नसल्याने याबाबत येत्या काळात व्यापक आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. कागदोपत्री आदिवासी जात ठेवून दुसरीकडे ख्रिश्चन धर्म स्वीकारणाऱ्यांना आदिवासी समाजाच्या सवलती देऊ नये, अशी मागणी देखील आंदोलकांकडून करण्यात आली आहे. याबाबत आदिवासी रूढी परंपरा रक्षक उमेश गावित यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
कोण बांधतो आहे, कुठून पैसा येतो आहे आणि या कोणत्या संस्था काम करतायत? एखाद्या गावात एक पण कागदोपत्री ख्रिश्चन नसताना चार चार चर्च का बांधतायत, कोण बांधताय, का बांधताय, याचं जरा शासनाने प्रशासनाने दखल घ्यावी म्हणून मी बारा डिसेंबर दोन हजार चोवीसला एक आर टी आय अर्ज टाकला होता नवापूर तालुक्यात. किती चर्च आहे, किती धर्मांतरित झालेले आहे आमचे लोक, याची माहिती मिळावी म्हणून एकशे सोळा ग्रामपंचायतींना मी आर टी आय टाकला होता. परंतु त्याची दखल प्रशासनाने घेतलेली नाही, तिथल्या ग्रामसेवक आणि ग्रामविस्तार अधिकाऱ्यांनी घेतलेली नाही. त्याच्यामुळे मला शेवटी धरणे आंदोलनाला बसावं लागलं अडीच महिन्यानंतर. आणि धरणे आंदोलन पाच दिवस बसलो तरी प्रशासनाने दखल घेतली नाही. त्याच्यामुळे परत मी सतरा फेब्रुवारीला आमरण उपोषणाला बसलो मी, तरी शासनाने दखल घेतली नाही. प्रशासनाने कोणतीही माहिती मला उपलब्ध केली नाही आणि केली तरी काही सहा सात गावांनी केली होती, त्याच्यात पण अपूर्ण माहिती होती. फक्त एकशे सोळा ग्रामपंचायतींना आर टी आय टाकले असताना सात गावांची माहिती आली होती. आणि आमरण उपोषणाला मी सतरा तारखेला बसलो, एकवीस तारखेला मी लेखी आश्वासन तहसीलदार साहेब आणि बी डी ओ साहेब यांनी लेखी आश्वासन दिल्यानंतर मी ते आमरण उपोषण स्थगित केलं होतं. पण आजपर्यंत कोणीही पूर्ण माहिती उपलब्ध करून दिलेली नाही. म्हणजे प्रशासन किती गांभीर्याने घेत आहे आमच्या समाजावर, आमच्या संस्कृतीवर, म्हणजे खूप मोठी शोकांतिका आहे. आम्ही आदिवासी जिल्ह्यात राहतो, आमच्या संस्कृतीवर आक्रमण होत आहे. काही संघटना सांगताय आम्ही आदिवासी हिंदू नाही. माझं म्हणणं आहे आदिवासी हिंदू नाही तर ख्रिस्ती पण नाही, आणि ख्रिस्ती जो झाला असेल तो आदिवासी पण नाही. कारण आदिवासी म्हटल्यानंतर त्याचे पण काही निकष ठरलेले आहे. कोणाला आदिवासी म्हणावं त्याच्या रूढी परंपरा जातीरिवाज ठरलेले आहे. जो आदिवासी रूढी परंपरा रीतिरिवाज पाळत नसेल तो आदिवासी नाही, आमचं स्पष्ट मत आहे. काही त्यांच्या विचाराच्या काही संघटना पण सांगतात आदिवासी हिंदू नाही, तसं नाही. आम्ही सांगतो आम्ही आम्ही हिंदू नाही ना, मग तुम्ही आम्ही ख्रिस्ती पण नाही. आणि जो ख्रिस्ती झाला असेल तो आदिवासी नाही. आदिवासींच्या सवलती, त्यांच्या आरक्षण काय जे असेल ते, जो कन्व्हर्टर झाला असेल, धर्मांतरित झालेला असेल त्याला आदिवासींच्या सवलती बंद करा करण्यात याव्या अशी आमची मागणी आहे. आणि आम्ही आठ प्रकारच्या मागण्या केल्या होत्या. शहाऐंशी एन जी ओ काम करतायत नंदुरबार जिल्ह्यामध्ये ख्रिश्चनांच्या, शहाऐंशी चर्चा. आणि भारतात असा कायदा आहे की धर्म धर्मप्रसार विदेशातनं लोक येऊन धर्मप्रसार करू नये असा कायदा आहे. असं असताना अमेरिका, ऑस्ट्रेलियामधून लोक येतात आणि खेड्यावर जाऊन बायबल वाटतात. कोण मागवतं यांना, कोण इथला थारा देतो यांना, याचा पण प्रशासनाने दखल घ्यायला पाहिजे. गोरे लोक येतात इथे आणि बायबल वाटतात, प्रशासन दखल घेत नाही. आम म्हणजे आम्हाला फिर्याद द्यायला भाग पाडतात, तुम्ही फिर्याद दिली तर आम्ही ॲक्शन घेऊ. हा काय प्रकार आहे? अकोलक्यासारख्या मदरशामध्ये यमनचा माणूस येऊन बारा बारा वर्ष राहतो आहे, प्रशासनाने दखल घेतली नाही. म्हणजे जिथे शासनाचा निधी दिला जातो तिथे बारा बारा वर्ष विदेशातला माणूस राहतो आहे आणि विदेशातले अमेरिका, ऑस्ट्रेलियामधले येऊन इथे बायबल वाटताय. प्रशासन काय करताय? प्रशासनाने याची दखल घ्यावी म्हणून शेवटी आम्हाला हे धरणे आंदोलन आणि आमरण उपोषण करावं लागतं आहे. आता या नंदुरबार जिल्ह्यातले दिलीप नाईक जे काँग्रेसचे नेते आहे त्यांनी आर टी I टाकला आहे पंचवीस तारखेला, आता पंचवीस फेब्रुवारी. त्यांनी काय विचारलं आहे, मंदिरांची जी जागा आहे, गणपती बसवता आहेत, होडीची जागा आहे, वाघदेवची जागा आहे, ती शासनाची आहे, ती तिथे परवानगी आहे का, याचा आर टी I मागवला आहे. तुम्ही विचारणार आहे कोण आम्हाला? आमचे पारंपरिक आम्ही करत आलो आहे आणि तुम्ही खरंच आदिवासी आहात का, याचा पुरावा दिलीप नाईकांनी द्यावा आम्हाला.
आता होळी येते आहे, होळीची जागे जागेची परवानगी मागताय आर टी आयमधून. आम्हाला पण श्रद्धा आस्था आहे आणि ही शोकांतिका इथे पारंपरिक आदिवासी म्हटल्यानंतर आधी अनादी काळापासून इथे राहत आलेला आहे आणि आम्हाला काय परवानगीची गरज? आमचे पूर्वज करत आले होते, इथे आम्ही जीर्णोद्धार केले आहे, मंदिर मंदिराची जीर्णोद्धार केले आहे, आत्ता बांधले नाही आम्ही. आणि बांधले असेल तरी आमच्या पूर्वजांची जी आम्ही इथे राहतो आहे म्हणून आम्ही बांधलं आहे. तुम्ही आत्ताच येऊन आम्हाला विचारतायत होडीची परवानगी, होडीची जागेची परवानगी घेतली आहे, आम्ही कुठे होडी पेटवायची? दिलीप नाईक कोण आहे? दिलीप नाईकांना मी आवाहन करतो, तुम्ही आदिवासी असाल तर तुमच्या दाखल्यात दाखला द्या, दाखल्यावर काय लिहिलं आहे? आमच्या संस्कृतीवर जेव्हा आघात होत असेल आम्ही गप्प बसणार नाही. तुम्ही अंगावर आला तर शिंगावर घेऊ, हे पण लक्षात ठेवा. आम्हाला अस्तित्व आणि ओळखीसाठी लढाई द्या द्यावी लागते आहे, ही खूप मोठी शोकांतिका आहे. आता कणवांसारख्या गावात किती अर्ज फाटे झाले आहेत, बायबल ट्रेनिंग सेंटर होत आहे, तिथे प्रशासनाला किती अर्ज फाटे केले आहे, ॲक्शन घेतली नाही प्रशासनाने, त्याने बांधून घेतलं आहे मस्त. आता भोवरेसारख्या गावामध्ये होडीची दगडं काढून फेकून दिली आहे, चर्चची कंपाऊंड करून घेतली आहे, प्रशासनाने दखल घेतली नाही. आमचा समाज आमच्या समाजाला भांडणे करायची नाही, मणिपूरसारखं होऊ नये म्हणून आम्ही गप्प राहिलो, पण गप्प आम्ही आता राहणार नाही. आमच्या संस्कृतीवर जर आघात होत असेल, आमच्या धर्मावर देशावर आघात होत असेल, आम्ही सहन करणार नाही. शेवटी आम्ही इथे राहत आलो आहे, आमच्यावरच आघात होत होत असेल हे अजिबात सहन करणार नाही.
आणि लग्न करून त्यांचे काही प्रॉपर्टीज असतील त्याच्यासाठी अशा प्रकारचे लग्न करतात, फूस लावून त्यांना पडवून नेली जाते, पण त्यांचं परिवाराचं पूर्ण धर्म हे करतात, असं काय होत नाहीये आपल्या नंदुरबार जिल्ह्यात तरी. असं तडवी समाजात झालंय, भिल्ल समाजात झालेले नाही. तडवी समाजामध्ये जळगाव जिल्हा असेल किंवा बाजूचा नर्मदा जिल्हा आहे, त्याच्यात आदिवासी कुटुंब हे पूर्ण कुटुंब हे मुसलमान झालेले असं नाहीये, परंतु अक्कलकुव्याच्या आजूबाजूला मद्रेसा आहे, सर्वांना माहिती आहे. त्या अनुषंगाने अशा प्रकारच्या आदिवासी तरुण पोरींना पटवणे, लग्न करणे प्रॉपर्टीसाठी असं खूप मोठं षडयंत्र आहे.
नवापूर तालुक्यात नंदुरबार जिल्ह्यामधला एक तालुका आहे नवापूर तालुका आणि नवापूर तालुक्यात बरेच आमचे आदिवासी बांधव धर्मांतरित झालेले आहे. आता त्यांचा राजकीय दबाव एवढा आहे की गावागावामध्ये दोनशे पेक्षा जास्त चर्च बांधले आहेत त्यांनी आणि कागदोपत्री एकही नाही. आमचं म्हणणं असं आहे की किती चर्च अधिकृत आहे, अनधिकृत आहे याची यादी आम्हाला द्यावी म्हणून प्रशासनाला आम्ही आर टी आय टाकला होता नऊ डिसेंबर दोन हजार चोवीसला. आतापर्यंत ग्रामसेवक अथवा ग्रामविस्तार अधिकाऱ्यांनी आम्हाला माहिती दिलेली नाही. त्याच्यामुळे मला धरणे आंदोलन करावं लागलं आणि आ तीन महिने व्हायला आले, आज आजपर्यंत माहिती काही गावांनी उपलब्ध करून दिलेली नाही. तर आमचं असं म्हणणं आहे की तुम्ही खरंच धर्मांतरित झाला असेल तर कागदावर लिहा, आदिवासी हिंदू लिहू नका. आमची स्पष्ट मागणी आहे आणि महाराष्ट्र शासनाने तो कायदा करावा आणि गावागावामध्ये एक समिती नेमून त्याची चौकशी करावी. हा खरंच धर्मांतरित झाला आहे का, ख्रिश्चन आहे का, का आदिवासी राहिलेला आहे? कारण आदिवासींचे पण काही निकष ठरलेले आहेत, कोणाला आदिवासी म्हणावं नाही म्हणावं. आता असं एवढं होत असताना प्रशासन दखल घेत नाही, त्याच्यामुळे आम्हाला धरणे आंदोलन करावे लागतंय. आम्हाला अस्तित्वासाठी, ओळखीसाठी लढा द्यावा लागतो, ही खूप मोठी शोकांतिका आहे. याच्यासाठी महाराष्ट्र शासन धर्मांतर विरोधी कायदा लागू करावा असं त्यांना आमची विनंती आहे.